तरी मी मशानात जाणार नाही, माझी मूर्ती बांधू देणार नाही, माझी समाधी बांधणार नाही, मी साईड बिझनेस चालू करणार नाही. नाही तर माझी मूर्ती बसवतीन, जयपूरहून मूर्ती आणतीन, ते मूर्तीत पैसे खातीन चोटते, मग धर्मपेटी ठेवतीन, मग दोन पुजारी घंट्या हलवतीन. मी मेलो लोकाईले जागवता जागवता मा मूर्तीवर हे पोट भरतीन चोटते. मग ते घंट्या वाजून करतील सत्यपाल महाराज स्वाहा, आणि बायका आरत्या करतील, आरती सत्यपाल नाही जमा केला माल, भुकू भुकू झाले हाल.
असा कसा सत्यपाल.
जरा डोक्यात वापर करा, मेल्यावर तुम्ही कामात येता. रक्तदान ज्या बाईनं केलं तिनं उभं राहा
कधीतरी केलं असेल तो उभे राहा.
कधीतरी एक वेळा.
राय एका ताईनं तरी असाल तो उभे राहा.
काहीतरी एकामेकीचे तोंड पाहून राहिले. रक्तदान यायले मालूमच नाही, त्याच्या नवऱ्यानं ठेवलंच नाही रगत. सर्व बाहेरपण करू करू लंब दिलं तिचं रगत करू. देवाची देणगी आहे, देवाची देणगी आहे. लेकरं कुठं देवाची देणगी आहे? मी म्हणतो तुझ्या मायले गोंदियात ठेवून बापाले घुमर्यात ठेव, त्या ठेवलं. पाहू मोहाळीत कोणता देव देणगी द्यायला येते. आता मा कार्यक्रम तेड्याले आहे, तेडा. कोणी तेळ असेल तर त्यानं तेड्यात येऊन सरक व्हा. एक डिसेंबरले नवीन वर्षाची सुरुवात, तेडा एक डिसेंबर. बरं जाऊ द्या. म्हणून माझी प्रार्थना आहे तुम्हाला, एक डिसेंबरच आहे ना, पाहिजे म्हणजे मला नजर हे जे लिहिलं गोवाऱ्याचं पोरग आहे ना, हे दारू नाही पियत, गोवाऱ्याचं पोरग क्वालिफाईड आहे, लग्न झालं पहिल्याच वर्षी मॅन्युफॅक्चर. माझ्या पप्पा दारू पेत नाही म्हणून पोरगी भेटली. म्हणून तुमच्यात सांगतो, कोणी पेणारे असतील पानसटे हो, कधी बायका भेटतील तर शरत बांधतो, नवरा करा लागेल तुम्हाला, ते मेडिकल सर्जरी करून. थांब रे, ओ मोबाईल, ओ पिंट्या, याले बिस्किट दे.
ते तीन चार पोरं पा.
ओय मोबाईल कमी पाय ना, झालं पोट्टे मोबाईल न खराब झाले. हे घे बिस्किट, ये मग. तू नाही, तू नाही, तू नाही, त्याचाच मोबाईल आहे, त्याच्या बापाले नाही महापोरगा मोबाईल पाहिजे.
हा समोरचा.
काय पाहिजे त्याला, काय बोळख समजते का रे? मगापासून मोबाईल मध्ये तोंड घालून राहिला.
अभ्यासात लक्ष देणं. त्या गावातली का पोरगी पोलीसवाली झाली, त्या तुझ्या गावातली लेक अधिकारी झाली, स्वातीताई गणवी पोलीस पाटलाची पोरगी, भावनाताईची पोरगी, Bhavana plus Umendra is equal to Dharmendra गेला. स्वातीताई ते रूपनारायण पटले आहेत मिलिटरीत, दोघ जण आहेत, दुसऱ्याचं नाव नाही आलं माझं. म्हणजे मी पोट्ट्याला विचारलं, लहान पोट्ट्याला, मिलिटरीत कोण आहे? मी जाणून विचारतो गावातलं मटेरियल, दारू किती घरी विकल्या जाते, कारण या पोट्ट्याला बरोबर सांगतात, बाबू तुमच्या घुमर्यात दारू किती घरी विकतात अंदाजी जवळपास दोन घरी की तीन घरी.
हा बोला, बोला लोक.
दारूच बंद आहे या गावात. मला कसं मालूम, ते पोरग खालून करून राहिले. इथं दारू भेटत नाही, इथं विचार भेटतात. साधे भोळे लोक आहे, कोणाला मत देऊ सांगा, तुम्ही म्हणाल त्याले देऊ. साधे भोळे लोक आहे. चांगला आहे बेटा, धन्यवाद. तू कोण्या क्लासमध्ये आहे?
तो माईक तो माईक घे,
दुसरीत आहेस का तू? घे बरं,
तो माईक घे. हा बोल. तो नका
मला एखादी कविता म्हणून दाखव, एक लाईन, एक लाईन फक्त. काय येते तुला काही म्हण. माई नात गाणे म्हणते ना, युट्यूब वर आहे ना. हा,
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी चक्कर पडली. टिंग टिंग सायकल धाव धाव झाली.
हळू हळू त्यांना अधिक, तू अधिक महिन्यात झाला काय मग आरामशीर म्हणणं मला तर समजलं पाहिजे.
थांब, घाई नको करू, आराम. घाई ना नको बोलू, आराम.
हा, हळूहळू.
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी चक्कर येऊन पडली.
डिंग डिंग डिंगोरी,
टिंग टिंग सायकल धाव धाव झाली. टपकन ढकले दिल्लीचा सुलभा तुरतुर धावला बागेत बडा फळांचा राज्या भटकायला गेला. पाडाची घेणे केली जमुना बागून बाजार.
हे कोणाला समजलं बे? पण तरी म्हटलं त्यानं ते याले ते पन्नासची नोट दे, शंभर नको देऊ, खाऊन पिऊन बरं दिसणार.
काही नाही. हा
चेन फॅन आहे का रे? चेन लावली तर आईले म्हणा चेन नको लावू, गुंडी लावत जा. एखाद्या दिवशी लटकलं तर घेणं ना देणं काय ना काय झालं. ठेव खाली बस. काय गोड लेकर आहेत बा. या कोवळ्या कळा लपले ज्योतिबा शिवाजी.
माझी लपले ज्योतिबा शिवाजी, लपले ज्योतिबा शिवाजी.
हो, तो पाहून राहिला, तो त्याच्या बापाजवळ बसेल आहे. जोपर्यंत बापाची माती सोडणार नाही तोपर्यंत तो कल्याण होणार नाही. बापाची माती सोड.
या कोळ्या खळ्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
आणि मी मुलीच्या आईले सांगतो, मुलीच्या आईनं मुलीले गोंदियाले शिकायला जायची इच्छा असून जाऊ दे, ते काय करीन ते तिची अक्कल तिले. तिनं चारित्र्य चांगलं ठेवलं तर मायबापाचं नाव मोठं करीन, त्या स्वाती सारखी तिची किंमत होईल. आणि ते पोरगी जर कोण्या पोराच्या प्रेमात लटकली तर तिची जिंदगी बेकार होईल. आणि तू जर शिकली.